की ते प्रकर्षाने बघितलेले आहेत आणि त्यावेळेस वाटलं की ठीक आहे.
माझ्यासोबत जेव्हा घडलं त्यावेळेस मला तर अनुभव आल्यानंतर मग मला असं वाटलं की फक्त हे माझ्यासोबतच घडलंय का बाकीच्या सगळ्यांसोबत पण हे असंच घडतंय का? त्याच्यानंतर मी पुस्तक लिहायचा विचार केला. मग त्याच्यानंतर मी बऱ्याच जणांसोबत संवाद साधला की बाबा तुमच्यासोबतचा अनुभव काय होता किंवा तुम्ही ह्याला कसं डील केलं. मग असे बरेच अनुभव आले की आम्ही ह्या बुवाकडे गेलो वगैरे, त्यांनी हे सांगा मंत्र करा वगैरे असं सांगितलं. आणि मला त्यातला एक, मी त्या पुस्तकात पण लिहिलेलं आहे, त्यातला एक अनुभव सांगते. एका मुलासोबत माझं बोलणं झालं होतं आणि त्यांनी सांगितलं होतं की माझा असं असं ब्रेकअप झाला आणि मी एक महाराजाकडे गेलो आणि त्यांनी सांगितलं की त्याच्याकडून चक्क त्यांनी 20,000 रुपये घेतले होते आणि 20,000 रुपये घेऊन फक्त काय सांगितलं, तुझ्या गर्लफ्रेंडचं नाव सांग, तुझं नाव सांग आणि त्याच्यानुसार आम्ही पूजा करतो आणि तुमचं नीट होऊन जाईल. म्हणजे मला प्रश्न पडला की असं कसं काय होऊ शकते, म्हणजे ती प्रत्यक्ष ती मुलगी किंवा ती मुलगा समोर नाही आणि एक पूजा केली की झालं सगळं ओके, असं नसतं होत. मला हे अनुभवलं मी, त्याच्यामुळे असं वाटलं असे बरेच अनुभव झाले की बाबा भरपूर जणांसोबत संवाद साधला मी आणि त्याच्यानंतर मग मला हे सुचत गेलं की हा फक्त हे माझ्यासोबतच घडत नाहीये. मग असे मला प्रूफ भेटल्यासारखं झालं की म्हणजे हे पर्टिक्युलर माझ्यासोबत नाहीये, प्रत्येक जणांसोबत घडते आणि प्रत्येक जणाचं डील करायचं वेगवेगळं असते. आणि बऱ्याच जणांनी असं पण सांगितलं मी ह्याच्यातून बाहेर आले किंवा मी अजून पण येत नाहीये. आणि त्यावेळेस पण मला असं वाटलं की मी प्रत्येकाला सांगायचे माझ्यासोबत पण घडलं होतं हे, पण मी आता बघा मी पुस्तक लिहिते, तुम्ही पण असं समजू नका की तुमचं आता आयुष्य इथंच संपलंय, तुम्ही बरंच काहीतरी करू शकता. आणि मला पण अनुभवले मी, माझं त्याच्यानंतर आधीचं आयुष्य टोटली वेगळं होतं. मग अशी सरांनी जसं सांगितलं तेव्हा दोन आयुष्य अस्तित्व, मी दोन आयुष्य जगल्यासारखं वाटतंय. म्हणजे मी आधीचं आयुष्य पूर्णपणे वेगळं होतं आणि आता जे दुसरं आयुष्य जगते ते टोटली वेगळं होतं, टोटली वेगळं. आणि मी हे पण सांगते की सगळ्यात पहिल्यांदा तर अनुभव असते की आता मला जगूच वाटत नाहीये, ही सगळ्यात महत्वाचं असते. मला आत्महत्या करू वाटते, मला मरू वाटते, हे सगळं. पण तसं नसतंय त्या आयुष्यामध्ये. बरेच बरेच अनुभव असे येतात. आता सध्या तर एवढं असते ना सोशल मीडियावर, थोडं काय झालं की मरू वाटते, थोडं काय झालं की मरू वाटते, पण तसं नसते आयुष्य. बरंच काहीतरी अनुभव. मला तर असं वाटतं की ज्याला पण म्हणत येईल ना त्या दिवशी तारीख आणि ते लिहून ठेवायचं आणि पुढे 10-20 दिवस जे आपण आधी आयुष्य जगतो त्यापेक्षा वेगळं आयुष्य जगायचं. आणि मग नंतर 20 दिवसानंतर आपला तोच विचार राहते की बाबा हा आता मला वाटतंय 100% मला माहिती की जे आधी आयुष्य जगतो त्यापेक्षा वेगळं आयुष्य जगलो की 100% ते विचार बदलायला लागते ना बाबा आयुष्य याच्यापेक्षा वेगळं आणि आपल्याला जगायचंय, हे आपल्याला लक्षात येते 100%.
विशेष नेहमी लक्षात राहतात. पहिली म्हणजे आमचा जो अंतर्नादचा सोशल वर्किंग काइंड ऑफ जो ग्रुप आहे जिथे आम्ही पेशंटसाठी हे जमवतो, कुठली पण पेशंटची केस आली ना, I think पहिल्या 3 मध्ये हिचा मेसेज असतो की डन म्हणून. आणि मी त्यांना एक सांगितलेल्या ग्रुपमध्ये की तुम्ही किती पण पाठवा, 50 रुपये पाठवा, 100 रुपये पाठवा, बट जस्ट लाईक एक टिक पाठवा की डन सेंट म्हणून. सो पहिल्या 3 मध्ये नेहमी असते ती. सो मला वाटतं की खरंच तिला एक एखाद्या माणसाला अशी सामाजिक आस्था निर्माण नाही करू शकत आपण, सो ती त्यामुळे मला असं वाटतं की तिने जे काही लिहिलंय ते नक्कीच मन लावून लिहिलं असेल. आणि पहिले तर ती खूप रिप्लायज करायची, रिडिंग करायची आणि सगळं एक मनापासून. पहिली ती एक चांगली वाचक आहे मला असं वाटतं. दुसरं, तिचे समाजाविषयीची आस्था मला तिच्या नेहमी ऍक्टिव्हिटीजमधून दिसते. त्यावेळेस मॅटर नाही करत तिने की 5 रुपये पाठवले असतील की 10 रुपये पाठवले असतील, but she is always in first three की जी पार्टिसिपेट करते to make something happen in the society, to change that. माझं एक इंटरॅक्शन मला आठवतं तिच्यासोबतचं, म्हणजे I think correct me, पण तुझं अकाउंट हे झालं होतं ना,
हा, हॅक झालं.
हॅक झालं होतं तुझं अकाउंट, राईट?
मला त्याच्याबद्दल पण बोलायचं.
सो काय वाटलेलं की संपलं आता?
हा.
मला तरी असं वाटेल 6-7 हजार पोस्ट 8 वर्षांपासून लिहितोय आणि हॅक झाले, राम राम, इथे माझा प्रवास संपतो, इथून पुढे मी नाही एवढे सगळे फॉलोअर्स हे करू शकत, संपलंय माझ्यासाठी आता हे.
हा. हा.
सो मी जस्ट माझी डायरी घेईल आणि त्याच्यामध्ये कंटिन्यू करेल. So she on one day just randomly message, I think व्हॉट्सअपवरती message केला की अकाउंट वगैरे हॅक झाले, असं झालं.
हा.
आणि त्याच्या आधी 2-3 जणांचे झाले होते. मग त्यांनी एक काहीतरी ट्रिक सांगितली होती. मी म्हटलं ह्याला ट्रिक सांगूयात, बघू वर्क होते की काय म्हणून. पण हे जर तसं झालेलं, सो त्या मोमेंटला काय वाटलं, गेलं आता सगळं रायटिंग गेलं, सगळं काही गेलं, बॅकअप.
त्याच्याविषयी पण माझा एक अनुभव आहे की जेव्हा माझं अकाउंट हॅक झालं ना, त्याच्या आधी मला असं कधीच अनुभव आला नव्हता की बाबा कुणी तर मला मदत मागितली, माझा हॅक झाला अकाउंट आणि मी कसं करू. पण जेव्हा माझं अकाउंट हॅक झालं त्याच्यानंतर जवळजवळ 15-20 जणांची माझ्यानंतर अकाउंट हॅक झाले आणि त्यांनी माझ्याकडे मदत मागायला आली की बाबा कसं तू केलं आणि आम्ही कसं हॅक केलेलं काढू. म्हणजे मग त्यातून मला समजलं की आपल्यासोबत जी पण घटना घडते ना ती आपल्यासोबत भले दुःखद असू दे सुखद असू दे, पण ते कुणाला तर मदत करण्यासाठी आपल्या थ्रू युनिव्हर्सने म्हणा किंवा सृष्टीने आपल्याला ते गोष्टी घालून देतात की जेणेकरून तुझ्याकडून 4 लोकांना मदत व्हायला पाहिजे, त्याच्यामुळे तुझ्यावर ही वेळ आली. त्याच्यामुळे दुःख असू दे नाही तर काय असू दे, आपण टेन्शन घ्यायचं नाही की आपल्याकडून कुणाला तर मदत होणार आहे, त्याच्यामुळे आपल्याला हे सोसावं लागते असं विचार करून आपण पुढे जायचं.
I think त्या 15 मधले 7-8 मीच पाठवले असतील तुझ्याकडे. एनिवेज, कारण हे झालं ना की मी लगेच लिहून ठेवतो कुठेतरी की ह्याचं अकाउंट हॅक झालंय, ह्याचं रिॲक्टिवेट झालंय परत. मला काहीतरी कळालंय की जे माहिती नाही आपल्याला कोणाला तरी, आणि त्याला वेगळ्या ब्लॉग मध्ये टाक तसं, कारण खूप सगळे मेसेजेस येतात ना आणि कळून जातं लगेच एखाद्याचे, कारण जनरली जे हॅक झाले होते त्यांचे ते बिटकॉइन्सचे वगैरे पोस्ट येतात.
हा. हा. काय सारखं पुस्तक वाचत बसते किंवा काय कविता लिखाण करत बसते, त्याच्यातून काय होणार आहे का काय असं असं असते बऱ्याचदा. पण मग मला असं वाटतं की आता ह्यांना एक दिवस दाखवूनच येणार आहे. मग तो एक विचार आहे की मला पुस्तक आणायचं होतं, त्याचं कारण ते पण आहे की म्हणजे मित्र मैत्रिणी असू दे किंवा काय लिखाण करत बसते टाइमपास. म्हणजे आता कसं सगळेजण आहे ना पैसे मिळवण्याच्या दृष्टीने बघतात. आता पुस्तक जरी लिहिलं ना तुला ह्यातून किती पैसे मिळणार आहेत किंवा काय, पण मला एवढं माहिती की पुस्तक लिहून किंवा वाचून पैशापेक्षा पण जास्त भेटू शकते, हे एवढं मला माहिती, त्याच्यामुळे तर मी लिहिले पुस्तक.